हे ऑफिशियल इन्कम टॅक्सचं सर्वे आहे की जो काही व्यवहार हा वैद्यकीय महाविद्यालयातून होत असतो त्याच्यावर आपण TDS जो असतो कट डिडक्ट करतो की नाही, त्यांनी हा सकाळपासून सर्वे केलेला आहे. व आपण प्रत्येक गोष्टीचा सॅलरी असेल किंवा जे काही परचेसचे बिल असेल त्याचे TDS आपण कापलेला आहे. फक्त विषय आहे की जो चिंचोली संदर्भामध्ये तो जो कॉन्ट्रॅक्ट आहे, HSCC हे सेंट्रल गव्हर्नमेंटची एजन्सी आहे आणि स्टेट गव्हर्नमेंटमध्ये म्हणजे DMRमध्ये MOU झालेला आहे, तर त्याची जी लायबिलिटी TDS, हे TDS त्यांच्याकडे आहे. हा TDS आता म्हणजे HSCC किंवा आम्ही हा भरणार, हे रुटीन टाईप हा सर्वे आहे.
आतापर्यंत कुठली त्रुटी आढळून आलेली आहे?
कसल्याही प्रकारची त्रुटी आढळून आलेली नाही. आपण पूर्णपणे TDS पूर्णपणे भरलेला, कोणत्याही प्रकारचा आणि कसल्याही प्रकारचा गैरव्यवहार किंवा फक्त हा TDS संदर्भामध्ये आहे आणि TDS आपण पूर्णपणे डिडक्ट केलेला आहे.
सर, ही नियमित तपासणी की काही विशेष?
ही नियमित आहे, सर्वे आहे त्यांचा. आणि ह्याच्यामध्ये त्यांनी मेडिकल, आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी, सरांकडे आयुर्वेदिक आणि होमिओपॅथीचा चार्ज आहे, त्यांचीसुद्धा फाईल त्यांनी इथंच मागून घेतला व इथंच त्याचा अभ्यास केलेला आहे त्यांनी.
किती TDS आतापर्यंत भरला गेला आहे आपला सगळा की?
नाही, तो म्हणजे वेगवेगळ्या गोष्टीमधून भरपूर TDS आहे, तर प्रत्येक ठिकाणी आपला TDS योग्य पद्धतीने कट झालेला आहे.
बरं.
सर, पथकामध्ये नेमकं कोण कोण आहे त्यांची?
त्यांचे जॉईंट कमिशनर, ॲडिशनल कमिशनर, जे रुटीन त्यांचं जे पथक असतं, जसा इन्कम टॅक्सचा एक सर्वे असतो त्या पथकामध्ये त्यांची टीम असते, वर त्यांच्या एक सपोर्टिंग कारण की दुसऱ्या ठिकाणाहून आले असते, त्यामुळे पोलीसची एक टीम असते.
कुठल्या कुठल्या याच्यात तपासणी केली त्यांनी, की सगळ्याच विभागात तपासणी केली असं?
सगळ्याच विभागामध्ये तपासणी केली त्यांनी, संपूर्ण विभागाची तपासणी केली. त्यांचा कन्सर्न होता की तुम्ही जे पेमेंट करता त्याचं TDS cut करता की नाही, तो आपण त्यांचा कन्सर्न सकाळपासून 100% पूर्ण कॉपरेट करून आपण त्यांना प्रत्येक एक ना एक डॉक्युमेंट दाखवलेला आहे.
कुठल्या कोणाच्या तक्रारीवरून हे पथक आलेलं आहे की
नाही नाही नाही, हे कुठल्याही तक्रार येऊन नाही आहे. हा त्यांचा माझ्या मते जे त्या बघतात आपण कॉलेजचं जे TDS असतं, किती पेमेंट जातं, काय होतं, कारण की आपलं मेडिकल कॉलेजचंही काम सुरू आहे ना, त्यामुळे तिथलं पेमेंट जे आहे शासनातर्फे तिथे जमा होतं, त्यामुळे त्यांनी एक रुटीन हा सर्वे घेतलेला आहे.
चिंचोलीचा काही संबंध जुळतोय का याच्याशी?
हा चिंचोली संदर्भामध्येच आहे, चिंचोली संदर्भ आणि कॉलेज संदर्भ दोन्हीही, कारण की पेमेंट आपलं तिथं पोहोचतं ना, त्यामुळे ते ह्याच्यावर रिफ्लेक्ट होत असतं, त्यामुळं.
सर, जो चिंचोलीचा जो सब कॉन्ट्रॅक्टर आहे तर त्याच्या संदर्भातील काही इश्यूज होतील, त्यामुळे पथक आलं असं समजलं जातं आहे.
हां, नाही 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 नाही, ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारच्या इरेग्युलरिटीसाठी हे पथक आलेलं नाही आहे. हे पथक आलेलं आहे की जो शासन पैसा देतं त्याच्यातलं TDS भरला गेलेला आहे किंवा नाही. आणि जो ह्याची जी कंपनी आहे चिंचोलीची, ही सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटची अंडरटेकिंग HSCC company आहे, त्यांच्यामार्फतच ते टेंडर अवॉर्ड झालेलं आहे.
सर, ही तपासणी अजून काही वेळ चालणार आहे की कसं?
अजून अर्धा एक तास ही तपासणी चाललेलं असं वाटतं.
नाही, थेट पेमेंट कॉन्ट्रॅक्टरच्या याच्यावर गेल्यामुळे हे पथक आले का?
नाही नाही नाही, मुळीच नाही. थेट पेमेंट हे कॉन्ट्रॅक्ट आम्ही पेमेंट शासन जे पेमेंट करतंय हे शासन HSCCला पेमेंट करतंय. कॉन्ट्रॅक्टरचा आणि आमचा कसल्याही प्रकारचा काडी मात्र सुद्धा संबंध नाही.
HSCCचा जे काही बिलं आहेत ती बिलं दुसऱ्याच्या नावावर निघतायत असं पण चर्चा आहे,
असं इम्पॉसिबल आहे.
अशी चर्चा आहे.
चर्चा आता चर्चा असू शकते काय, HSCC म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचीच अंडरटेकिंगची कंपनी आहे, त्यामुळे जो काही पैसा स्टेट गव्हर्नमेंट पाठवतो ते HSCCला विदिन 1 or 2 डेजमध्ये आपण हँडओव्हर होतो. कारण की ती पण सेंटर जसं PWD आहे इनडायरेक्टली ती गव्हर्नमेंट अंडरटेकिंग, फक्त ती अंडरटेकिंग कंपनी आहे आणि PWD complete शासनच आहे.
सर, पर्टिक्युलर आपण चिंचोलीचा जर विषय करतोय तर त्या संदर्भात काही तक्रार होती का किंवा त्यांचे?
मुळीच कसल्याही प्रकारची तक्रार त्यांनी म्हणजे हे केलेलं नाही आहे किंवा दाखवलेलं नाही किंवा काही नाही आहे. ठीक आहे.
सर, एक मिनिट. जी HSCC company ज्या हिला जे पेमेंट केलेलं आहे तिचा TDS cut झाला नाही म्हणूनच ते खात्री करण्यासाठी आलेलं आहे.
नाही नाही, ह्या TDS cut झालेल्याचा विषय नाही आहे. TDS हा जो म्हणजे कापला गेलेला आहे हा HSCC भरते. HSCCने आपल्याला तसं पत्र पण दिलेलं आहे, HSCC भरते TDS.
म्हणजे आपण इथं जे सगळे पेमेंट जे करतो त्याचा ऑलरेडी आपण TDS cut करतो, परंतु HSCC ला देताना ते कट झालेलं नाही आहे,
हे आपण जे पेमेंट करतो त्याचं आपण TDS पूर्ण आपण कापतो आणि ह्याचं जे आहे HSCC कापणार आहे. नाही नाही नाही, HSCC ते त्यांची त्यांची जी प्रोसिजर आहे त्यांच्याकडनं जो लिगल TDS आहे काही प्रमाणात जर काही आत्ताही पेमेंट झालं तर त्याचे TDS राहिलं असेल तर ते HSCC पूर्ण भरणार आहे.
म्हणजे ते डायरेक्ट तिकडे जमा करतात, आपण कट करत नाही.
तिकडे जमा करेल ते. आपण आता नंतरची जी आहे ह्याच्यामध्ये आपण जर डायरेक्ट कट करायचं असेल तर महाराष्ट्र शासनाचा आपण जसं मार्गदर्शन घेऊया तर आपण कट करून देऊ शकतो, काही अडचण नाही.
म्हणजे यांचा तेच आहे की तुम्ही तिकडे देताना पण पेमेंट ते कट करायला पाहिजे TDS.
नाही, आता ह्याच्यामध्ये जे आहे ना करार जो आहे हा शासनामध्ये म्हणजे मेडिकल कॉलेजचा पेक्षा ह्याच्यामध्ये DMAR आणि HSCCमध्ये करार झालेला आहे. आणि हा एकटाचा नाही आहे, ऑल ओव्हर इंडियामध्ये जे काही सध्या HSCC मार्फत म्हणा किंवा जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एजन्सीमार्फत जे काही कॉन्ट्रॅक्ट होत आहेत ते डायरेक्ट त्यांच्यामार्फत होतं, म्हणजे त्यांच्या थ्रूच होतात. त्यांचे खूप मोठे मोठे काम आहेत.
कुठल्या विषयाचं पेमेंटचा TDS सांगा.
बांधकामाचा विषय आहे, बांधकामाचा विषय, चिंचोली मेडिकल हब, त्याच्यामध्ये मग मेडिकल, डेंटल, पुन्हा होमिओपॅथी आणि आयुर्वेदिक, होमिओपॅथी आणि आयुर्वेदिकसाठी सरनं पण त्या बाबतीत पूर्ण डॉक्युमेंट दिलेलं आहे.
चिंचोली मेडिकल हबचं का?
आता तुम्ही म्हणतात बांधकामाचा TDS आहे, पण प्रत्यक्ष त्यांनी केस पेपरच्या तिथल्याही तपासण्या केल्या जे.
मग त्यांनी इथं सर्वे घेतल्यानंतर आपल्याकडनं सुद्धा जे काही पेमेंट जातात, आपल्याकडनं जे पेमेंट जातं ॲज अ मेडिकल कॉलेजमधून मी पेमेंट करतो, सॅलरी करतो, त्याचं TDS cut होतं की नाही, किंवा जे काही माझ्याकडनं जिथं ज्या इथल्या लेवलला जर परचेस होत असेल तर त्याचं TDS cut करतो की नाही, हे बघितलं त्याच्यामध्ये 100% कसल्याही प्रकारचा आम्ही TDS कोणाचंच ठेवलेलं नाही. TDS आम्ही काटूनच पेमेंट करतो पुढची. ठीक आहे, thank you.
आता इथे आपण.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.